शिवाय लकी ड्रॉ के
चड्डे चड्ड्या.
एवढे लॉक तुटले, आता ते कसं लावायचं तो विचार पडला मला. हा, हे का ठोकले?
कधी?
काल.
कोणी?
वॅगनर वाल्यांनी. हा, घेतला घेतला.
आपल्या फक्त कलाकारला बनवण्यासाठी हे सगळे एकत्र येतात.
चला गाईस, राज मोठी टी शर्ट आहे ना, वाढत्या अंगाचा, वाढत्या अंगाचा. माझी जावरी आहे ना. चला गाईच, काल लाहोटीवरून आलो. लाहोटीवरून आल्याच्या नंतर एका वॅगनरवाल्याने आपली गाडी ठोकली, पण आपल्याला काही माहीत नव्हतं का तिचे लॉक तुटले असतील. तर आपले गाडीचे तुटलेले आहेत लॉक. हे बघा, इथे एवढे लॉक तुटले, आता ते कसं लावायचं तो विचार पडला मला. हा, हे का ठोकले?
कधी?
काल.
कोणी?
वॅगनरवाल्यांनी. आता डोक्याला फटकाच होतो मोठा.
खरपुरा काढले.
हा.
खरपुरा काढले एकदम.
खरपुरा काढले चांगला. चला गाईज, आम्ही आता चाललो मॅचला. मी परत आता जातो गावामध्ये, कारण की जे आपल्या विनाताईने काल सांगितलं, जेवढे पण क्रिकेट खेळतील पोरं त्यांची सोय कर म्हणून सांग. तर आता प्रत्येक पोराला मी एक मस्त ज्यूसची बॉटल घेतो. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही मॅचेस कंटिन्यू राहा. चला गाईज, काल रात्री आलेलो मेडिकलमध्ये आणि मेडिकलमध्ये आल्याच्या नंतर बोला आज पोरांना काय घ्यायचा, तर बोला काहीतरी एनर्जी ड्रिंक पाहिजेच ना पोरांना. ठीक आहे, हारजीत होतच असते, पण पोरांची सोय करणं हा आपला हक्क आहे. आणि आमची जी ओनर आहे मॅचची, जी वीणाताई, तिने पूर्ण पोरांची सोय केलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, सर्वांना ज्यूस घेतो पोरांना, सर्व पोरांना ज्यूस. कितना है?
13.
13 है ना? हा दे चल. ए rupansh, किती आला? चला गाईस, कशी सोय केली आपण, एकदम खतरनाक केली का नाही? अरे एक माणूस पडला, एक स्कूटी उचलाला 10 झाला याला, उचलाला 10 झाला याला. कर केडी, हा कर, तुझा माणूस पारला, त्याला उचलाला 10 जण कर.
काय बोलतो, गणेश पिवला.
भावेश, बरं आहे का?
विजयी भव.
विजय भवन, हा विजय भवन. चला गाईच, मैदान खाली आहे, थोड्या वेळाने पूर्ण भरेल.
चला गाईस, राज मोठी टी शर्ट आहे ना, वाढत्या अंगाचा, वाढत्या अंगाचा. माझी जावरी आहे ना, राहू दे जा आता, काय नाही इलाज. चला तर गाईज, इथे दोन सायकली आहेत, कूलर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाकी इथे सन्मान चिन्ह पण आहेत आणि ट्रॉफ्या पण मस्त आहेत.
चला अंतिम पुकार.
आणि आता जातो आम्ही टॉस उरवाला, बघूया गेम चेंजर. ए मी टॉस उरवाला जाता असतेच कर. मोबाईल टाकू का मोबाईल?
गणेश गणेश गणेश, बघा ही चूक तुम्ही केली आहे.
गाईच चला, नुसतं विकेट विकेट टाकता नाही यांना काय बोलशील आता?
संघाला तुमची गरज असताना मात्र तुम्ही अशा प्रकारच्या चुका करू नका, महाग ठरू शकत.
आता काय होणार आहे? आता काय होणार आहे का? गाडी करायची
तू चल मैं आया.
हा आता PM ला, PM ला आता थांब, लगेच बॅट नको जाव.
विशाल भोईर पण गेला आणि कुणाल भास्कर पण गेला. अरे कशाला कशाला गावपणा तू केलास रे.
अरे घालवले आज पण मॅच घालवले.
दोन्ही संघ
ए अश्विनी, ए बजरंग बोईज, ए अश्विनी लकी ड्रॉला काय आहे?
करते धरते आपण बघतोय. रोशन संते आणि अश्विनी जोशी या दोघांचा हा संघ आपण बघतोय.
काही लकी ड्रॉला बोलता अश्विनी जोशी. ए शिवा लकी ड्रॉला काय?
चड्ड्या चड्ड्या.
कोरेंजल आणि स्टेफान लाईन अप करून घ्या सगळे, प्लीज.
हा त्रिकोणी काटकोनी षटकोनी.
या या या, पटकन या, पटकन या. कोरेंजल आणि स्टेफान, स्टेफान, स्टेफान
चाल ब्लॉक चाल.
अरे
थोडासा
ए त्याला इधर लकी ड्रॉला काय हारला ना मग आता काय?
Man of the match पारितोषिक
ए हे टिकले बिकले चांगले लावून आणतो तू.
स्टेफान एंटरटेनमेंट संघाचा कोण असेल?
टिकलीचा काही फायदा होईल काय? ए खरंच सत्कार ना झाला तुमचा.
यो आमच्या एरिया ना जाम मरू गेला.
यस आतिश पाटील,
हा
तो आमच्या एरिया ना मरणाचा मार खाशील आमचा.
कारण 12 चेंडू मध्ये 26 धावा तब्बल ठोकल्या आणि एक षटक टाकून 12 धावा दिल्या आहेत आणि एक गडी बाद केलाय.
आम्ही एरियन जाऊन बी मरतो बरं सांग. हा चा जिंकलं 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 जिंकलं,
या आतिश पाटील आपला सन्मान येथे मॅन ऑफ the मॅच होणार आहे
त्याला पहिले मारू का पहिले चड्डी करू?
मस्त मस्त जिंकली जिंकली.
आणि मी विनंती करेन
अरे आवरा भारी तुला बॉल मारायला देत होत ते, आवरा भारी बॉल मारायला देत होत. बरं जिंकली जातावर 3ला 3च पाहिजे होत का?
अमनचा नशीब कमी आहे.
कसा काम?
बघत असतो एकत्र, खूप भांडणं होत असतात, परंतु
तर काय आम्ही हरल्या तरी पण आम्हाला ट्रॉफी पण भेटल्या.
विनाताई तर्फे, हा विनाताई तर्फे.
चांगले मेसेज सुद्धा त्यांच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपल्याला दिले जातात.
हा गाई चला घे, बघू आता घरी नाही तर कुठं निघू.
खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही जोडी मात्र आपल्याला मनोरंजन आपलं करत असते.
ते जा हर्षद.
अश्विनी जोशी उत्कृष्ट गायिका, नेहमी
एकविरा माते की जय. चला ए गाडी लाव,
ॲग्री PM सज्ज.
चला PM चे मागे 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 चला भाई.
बॅटची कडा मागे बॉल थर्ड मॅनला जातो, नॉन स्टॉप कडे सिंगल येथे कंप्लीट केली.
नाही नाही
एक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रचंड मेहनत असते, कारण जर DOP, production,
कशी
पूर्ण वाईट घ्या का, पूर्ण वाईट घेतला
कॅमेरामॅन आणि जो असतो. जर त्याने मेहनत घेतली नाही तर तो सेटअप बनणार नाही, होणार नाही.
थांब थांब. हा घेतला घेतला.
त्यामुळे फक्त कलाकारला बनवण्यासाठी हे सगळे एकत्र येतात, त्यानंतर ते व्हिडिओ बनते आणि मिलियन व्ह्यूज मध्ये तो सेलिब्रेशन होतो. DJ Suraj Sandy number 1 DJ तुम्ही चॉईस केला, कारण नंबर 1 स्पर्धा आहे. डीजे सूरज तयार आहे आज PM ला नाचवण्यासाठी.
रुपांश कसं काम हा पागल.
पुढचं गाणं आता पेश होणार. धाव फलकावरती 11.
ए PM rupansh बघ का बोलतो तुला.
गोलंदाज रोशन भोईर होता.
चला गाईच, आता आपण मॅच तर हारून आलो. बोला, आपल्यासोबत पोरं असतात, त्यांची तर सोय झालीच पाहिजे, बरोबर का नाही रे?
बरोबर आहे. बाकी पळाला जा तिकडे.
हा, बाकी सगळं पालालं, जसं मॅच हारलो तसं पालालं. बाकी तर आम्ही 2 दिवस पालालो नाही भाई. आम्ही हार पण सहन करतो ना, जीत पण सहन करतो. चला, इथे आलेले आहेत आता आपले अंडे आणि खाऊया आपण मस्तपैकी अंडा. फायनली रोटी वगैरे आलेली आहे तिकडे. हाफ अंडी सुद्धा मागवली आम्ही. खातो आता आम्ही आणि निघतो घरी. गाईस, कालचा ब्लॉग आपला अर्धा रलता, तो आज आपण पूर्ण करू. आणि आता आले आम्ही गाडी धुवाला इथे सर्व्हिस सेंटरवर. काल मस्त गणपतीला हार घातलेला, बरेच दिवसांची हार घातलेला जबरदस्त. आणि चला आता ती पोरं आली आपली गाडी धुवाला. पलू पला तर का रे, ह्यो एक मागचे आले. तर चला देता आता गाडी धुवाला. लय गाडी मागले, एवढी धूल म्हणजे का बेकार धूल. आणि मला कसं खिडक्या उघड्या ठेवायच्या सवत, तर मी खिडक्या उघड्या ठेवतो गाडीच्या, त्याच्यामुळे गाडीने बघा कवरी धूल घुसली. इकडं बघा, <laughs> गाडीन धूल बघा कवरी घुसले. गाईच चला आता मस्तपैकी गाडी धुवायला घेतली यावी एकदम टाकाड. नुसतं पालादान, नुसतं पालादान. हा नाही तेव्हा दादा आम्हाला ब्लॉक मध्ये घे ना, दादा आम्हाला ब्लॉक मध्ये घे. दादाने ब्लॉक मध्ये घेतलं तर आता भूतासारखं पालातान. ते बघा, ते तिकडं लपलं आता. हा हे बघा, ही आपली लाल परी, बिचारीला लय ठोकतान कोणी बिनी. राहू दे तिथं. मूर् जा जायला गेलं तर मूर्त नव्हतं चांगला म्हणून राहू दे. पण आपण ही स्विफ्ट देऊन दुसरी स्विफ्ट जाऊ, ब्लॅक स्विफ्ट जाऊ ना रा. रेडच चांगली आहे. हे बघा मस्त दौरा एकदम टाकाटक आहे बा. इथं ठोकले, त्याला बोललो ते हाणून ठेव, मग लावून ठेवीन मी, मग नंतर लावू तिला परत. चला महाकाल.
हा चला गाईच, येणारे जाणारी आपली पब्लिक आवाज देतच असतं आपल्याला. चला आता तुम्हाला दाखवता राजा. राजा राजाने ए राजा राजा बैलाचं नाव काय? सर्जा. अरे सर्जा बाद झालं. किती सर्जा ठेवता तुम्ही बैलांची नावा? चिकू. हा हा चिकू बरोबर. ए राजा, काय सांगले तुला मिनी? हा स्पॉन्सर देशील ना आम्हाला? <laughs> सगळे प्लेयर आणा का? प्लेयर आणा बोलतो, गाडी धुवायला पाठव बोलतो. मस्त आता दिसतं बघा, अशी अशी बारबार आहे एकदम कडक मस्त खतरनाक एकदम. लाल पडीला चमकवली यांनी बघा. ही बघा लाल पडी. पोरा नुसता टोनला पोतान रे. ही ही बाप्पा लाली. ए चांगली फुसा रे, ओली आहे बघा अजून गाडी. ए राजा राणी, गाडी ओलीच ठेवली तुम्ही अजून. लवकर या इकडं. चला गाईस, तर आता आपण आलेलो आहे. स्विफ्टला घरी ठेवली आणि BMW bike घेऊन आलो, कारण की हिला पण बरेच दिवस झाली हिची आंघोळ केली नाही. बोला चला आज मकर संक्रांत आहे तर आंघोळ करून जाऊ ते दोन्ही गाड्यांची. आता हिची पण जराशी आंघोळ करू, त्याच्यानंतर दुसरी आहे तिला आणू करू. हिच्या सायलेन्सरमध्ये पण वायरिंग है. ये तो कुछ अलग ही झलक है. आप आज ही देखा मैंने इसको निरीक्षण करके. गाड़ी तो बहुत भारी है, चलाने को लिए भी बहुत भारी है और भागती भी बहुत भारी है. तर चला गाईचं, आता आपण मस्त पैकी तर हिची वॉश करू हिला. हे पोरांच्या जवळ गेलो ना मोबाईल घेऊन हे लगेच पलातात, म्हणून लांबशा त्यांना दाखवायला लागतील. आता बघा पलातील, तोंड तरी लपवील ना तर पलल. अरे कला घाबरता रे तुम्ही? हा खरं नाही तवा नुसतंच दादा ब्लॉग मध्ये ना आज का पलादा. ए टाकीला लय घाणार, चांगली टाकी साफ करा काय म्हणता.
चालू का बंद?
गाईची पोरात ना काही कामाची नाही. यांना ना मला दाखवायला लागतं की गाडीला इथं डाग पारले, तिथं डाग पारले. हे बघा, हे बघा, हे बघा, हे डाग बघा. हा असं पुपू करून नाही होणार. शॅम्पू पाण्यात निघेल बघ तो. असा कसा ना निघणार? ती गाडी का कुठे जेवायला गेलती ना, तिच्या मटणाचा डाग पारले पिवला पिवला खरं. हा फायनली गाईज गाडी झालेली आहे आता. आता जाऊनच्या परत आपल्याला दुसरी गाडी घेऊन यायचं आहे. आता कुठली गाडी घेऊन येणार तर तुम्हाला माहितीच असेल. आता राहिलेली आपली डिओ स्कूटी, आपली पहिली गाडी. तर चला तिला घेऊन येतो आता. चला गाईज, ही बघा किती माकले आता. हिची आंघोळ केली, BMWची आंघोळ केली, आता हिची. हे बघा थकलेला माणूस आमचा.
बरं तब्येत बरी नाही.
हा तब्येत बरी नाही रुपांची. हा लय सर्दी झाले. हा हा हा. चला आता हिला पण लावली धवाला. हिचा सीट चेंज करायला लागल, कारण की हिला पूर्ण चेंज करायची, त्याच्यामुळे अजून तिचा सीट चेंज नाही केला. पूर्ण चेंज मध्ये आवरी भारी करायची हिला, तर जबरदस्त काहीतरी करू आपण. दर्शन होतं आपल्या गाडीला चेंज करायसाठी. आपल्या गाडी एवढ्या भारी भारी बनवलेली आहे ना डिओला, जाम भारी भारी बनवलेली आहे. तर चला आता हिच्यावरती आपण हिला पहिले वॉश करू, नंतर दर्शनला फोन करेन. दर्शन जर बोलला हिला बनवायची तर बनवू, चांगला काहीतरी भारीच बनवू आपण. क्या बात, यही तो मांगता है रील्स के लिए भाई.